हॅलो पाय.
ए, पकड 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 पकड. हे आण रे. तिकडे टाक, तिकडे टाक. इथं इथं आत आहे तिकडे ना.
बाबा बाबा मस्त.
भेटली.
याव का याव.
तर नमस्कार मंडळी, मी BHAVESH_SHELKE तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका छोट्याशा चॅनलवर, ज्याचं नाव आहे yede chale nuste. तर आज मित्रांनो चाललो आहे नवीन माणसं घेऊन मासे पकडायला. त्यांना काही एवढं कळत नाही आहे, पण एवढी कॉमेडीवाली माणसं आहेत ना ती, तुम्हाला काय सांगू. आपली व्हिडिओ आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सगळे नवीन गडी आहेत आणि आपला जुना सबस्क्रायबर आहे भूषण भांडे, तो मला बोलत होता माशांना ने ने.
तालपत्री कोणीच नाही आणली. एक छत्री देऊ रे भुषा, भुषा नीट जा भुषा, नीट छत्रीत जागा झाली पाहिजे तुला बा.
भाव्या. मी झाली ना जागा ह्यो.
झाली का? किती जण सेफ आहेत?
दिसतंय का डोक्यावर पडतंय माझ्या?
सेफ म्हणजे
पाणी पडायचं चालू होतं तर काही आपल्याला काम करता येत नव्हतं. पाणी गेला मग लगेच कामाला सुरुवात केली.
अशी येऊ दे बारीक बारीक पण.
जागोच घेतली ती.
येऊ दे, आण आण इकडे.
वहिनी बोलत असेल मासं लय सोपं आहेत. थांब एक दगडी दाखवून दे भुषा, तू एक बायकोसला दाखव
अरे साप आहे का साप?
किती मेहनत करायला लागते बोलून.
येऊ दे, इथे इथे राहू दे. इथे टाक. इथे टाक.
हॅलो पाय.
आता उचलायला लागेल.
आता उचलायलाच लागेल ना. जय श्रीराम.
हॅलो 2 मिनिटं का
अशी डायरेक्ट अशी ठेवा का अशी.
थांब, तिकडे स्टँड लावतो डायरेक्ट.
बाबा मी जबरदस्त.
हे धक्क्यावर चालायला चान्स नाही का रे?
अजून थोडी उचलतो.
बस ना.
उचल ना थोडी.
आजची माणसं लय मस्त आहेत, नवीन नवीन. आशिष आहे, भूषण आहे, स्वामी आहे, प्लस तिकडे अजून दादा आहेत.
अगं दोघांनी होते ना. मला घे.
सब्जेक्ट घे ना, इकडे आता ना जरा.
Okay done.
भूषणचे नवीनच चाली चालू होते. इकडे पाणी कसं दगडातनं जास्त जात होता ना, मग गवत आपल्याला लावायचा होता, पण कसा मजबूत पाहिजे होता त्या झाडा, म्हणजे दगडींच्यातनं गेला नाही पाहिजे, म्हणून मग जरा मजबूत झाडं तोडत होतो, म्हणजे तिथनं उपटून आणत होतो एकटाच. खास पण भरपूर लागली होती.
गाणी टाक गाणी भाव्या. बाहुबली. काय? परत दिला का साम्राज्य? हो, इथं टाक, या इथं.
सम्राज्य.
खालती ठेव, खालती ठेव. खालती ठेव.
या गवताची एवढी खराब खास लागत होती ना, लय अंग चावत होता भरमसाठ.
पाणी घरामध्ये
हे नवीन गडे आणलेत ना, आता काय बोलू यांना, यांना काही बांध म्हणजे हे असं वल्ली पाहिजे काय यांना अक्कल नाही, नॉलेज नव्हतं एवढी. आता जे कुठं पण गावात लाव जे काय पण त्यात नशीब कसं का आशिषला थोडाफार माहीत होता ना, मला तर होतंच माहीत. मग त्यांना नीट समजावं लागत होता, बाबा इथं गवत लाव, इथं पिशवी लाव, इथल्या पाणी नाही गेला पाहिजे, तिथल्या पाणी नाही गेला पाहिजे. पण माणसं मजेदार होती, कॉमेडी.
भावेश तुला होती झाडं सगळी उपटून आला ती तिची लावायला, तिथं आपले सगळे मासे पळून जातील.
तू आहेस का? तू का आलायस?
हा, मी ही पानं तोडतो, मी झाडं तोडून देतो.
होय
लाव लाव भात लाव.
भातला भातला
ए भात लावेल त्या बदली कसं लावीत घेतलं?
लय झाडं झालेत ना.
कुठली कुठली झाडं झुडपा इकडे पॅन्डी लावीत घेतल्यात. अरे माती पाहिजे भुषा त्याला,
माती नको ना जास्ती.
माती असेल त्यावर चांगला.
गोल गोल.
शेवटी कसा बिसा पाणी लिपून झाला बाबा. या इकडे भंडार नेला डोक्याला माझ्या. कुठली झारा कुठं तोरीत होती ना काय कुठल्या गावात आणत होते त्यांना माहिती.
इथे उभा रे. आता रोज पाहिजे माझ्या इथं आता
आता पाहिजे रे त्याच्या
दगडी दगडी आणू आणि दुखून उभा राही ना.
सामना सोड ना तू, धरून तो धरून ना कशाला पण.
अरे राजा उभा राही ना याच्यात ते मी पकडून
तर
हा वा, म्हणजे मी तर अडकून राहू येडे का.
मस्त चालले ना मग.
हा इवा इथं घे.
काहीतरी फायदा आहे बॉडीचा.
अडकून.
या जशी बॉडी तशी दगड.
तिथं आता एक लागेल अजून, अजून एक दोन मोठी लागेल. हे बाहुबली इकडं
उचल की दगड दंडा तू उचलून ये. पुढे गेला मागे घेतील, मागे घेतील ते.
नाही केली केली
हे अजून दे.
म्हातारा झाला काय थोड्याशा दगडी वाहून.
नाही नाही, इथे पाणी कुठे कुठे जाते ना, तिथे खूप खोल असतो पाणी खोल लागते म्हणजे आम्हाला चालता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे जपून घ्यावा.
हा हा मग
हे बघा असं
जर काठी सगळं पार बोलता ना पारला होतास.
हे बघा असं इथे पाणी खूप बंद आहे, त्यामुळे
त्याच्यानंतर यांना काय मासे हाकलता येत नव्हते, पण चला बाबा जसा जमन तसा काम करा एकदाचा.
बाहेर स्वतःला पण घेतोय.
यांचा पुरा आलाय आपल्याकडे काय.
बाहेर स्वतःला
इथे पाणी खूप बंद आहे.
असा घे ना व्हिडिओ मध्ये आवाज घे व्हिडिओ.
हे अशा प्रकारे आपल्याला उपटी घालायची होतं पाण्यात, म्हणजे कसं मासं पटापट हा पळायला पाहिजेत. आणि त्या तिकडे चप्पल पण तुटली होती यार. उपटीवर उपट टाकत होतो, कसं आजूबाजूचे जेवढे मासे आहेत ते पटापट आपल्या जालीकडे पालायला पाहिजेत, आपल्या जालीत पडले पाहिजेत, आपला का मासा.
जमलं तुम्हाला. होय, टाकतो का?
लांब गेला
तो मोठा आहे ना यार. सोडले का नाही यायचं? सोडले का?
उडतात ते.
पाच सहा वलटाच्या फक्त, जास्ती नका. पाच सहा वलटाच्या म्हणता मनगट्यासारख्या. एक एक घेतली तरी काम.
तर एक आपला गडी येईल बघा, मासं कसं हाकले. अरे बाबा, हे मासा हाकलतोय का यो स्वतःला हाकलतोय? यो आला बघा आता कुठं बसला. आता इथं बसायची जागा आहे का? आता इथल्या मासं येणार आहेत ना, तिथंच जाऊन बसल्यावर मासं कसं काय या जालीत उतरतील? अरे याला सांगून सांगून डोका आपटाची वेळ आली होती. समजवून समजवून कंटाळलो बाबा. अरे उठ इथल्या. आता याच्या डोक्यात काही येणार ना जाणार. शेवटी दगड फेकली बाबा, उठ इथल्या. तवा गेला बाबा. मित्र भूषणला काही लय मोठ्या मोठ्या इच्छा होत्या, वलाट आली पाहिजेत मोठमोठ्याला ह्या. आता याने काठी घेतले बारीकलं मासं मारायला आशिषने. कसं मी आलो आता माझी एक नवीनच काय साडी घेतलेली का काय घेतलेलं काय माहीत, डोक्यावर पदर घेतलाय साडीचा ना. एक मस्तपैकी मोठी वाय मारून आलेली मी.
दगड कमी जोरात टाकले तिथं.
असं वाई नाही इथे पण होते ते आतमध्ये. तिकडे ठेव ना वाई.
तर तुम्हाला दोन जातीचे मासे दाखवतो, सेम दिसतात. एक आहे पाती, म्हणजे लहान मुलगा पातीचा, आणि एक वांजी ज्याचा लहान पिल्ला आहे. जो पहिला आहे ना तो वांजी आहे आणि दुसरा पाती.
काय जवळ जर असं तर मग.
चेक नाही केले ते.
ते उठला तुझ्या ए कुठल्या बसायला.
आला की
दगडा गेलो हे खाली आले ना का?
हम्म.
बाबा.
झालं, गेलं ते.
ए
तुला नाही रे, ती डायरेक्ट गेली वर तर पडली असं.
बावेच्या पुच्चा, ते आले नाही इकडे खाली.
नाही, कुर्ल्या त्याला एकदम फिरली आली.
भावेश लुच्चा, तिने एकट्याने पकडलेत.
कुर्ली होती डायरेक्ट कुर्ली. त्याला उचला का दगड काय बबलं असं गेलं.
थांब, येतो थांब, रोडला येतो थांब.
आता येणार.
काढून येतो.
आता तुम्ही पकडली ती आली होती. अरे नको दलिद्र्या मच्छी पाहिजे. आता लय सीझन जायचे.
आमचा गडी परत पाण्यात बसला.
भावेच्या बुच्चा.
काम
बोल.
शेवटी बराच उशीर झाला होता. नाही हे यांचे नाही ते चाले चालले होते. पुलू चाला काढा आपली झाली.
ये देखो, आ गया स्वाद.
आता कोणी बोलणार ना बाबा स्क्रिप्टेड आहे किंवा <laughs> पकडलेले मासे पकडतायत.
अरे वाह, शाबास. अरे बाय ना, मस्त मस्त मस्त.
मारून टाक, मारून टाक, पळाली नाही पाहिजे.
तिकडे टाक, तिकडे टाक. इकडे इकडे आत इकडे आहे, तिकडे ना.
बाबा बाबा, मस्त काम करला.
काम 25 आहे बाबा.
बघ बघ, अजून कुठं भेटतात का?
हे बघा.
इथं पण हा स्क्रिप्टेड नाही हा, पहिले सांगतो नाही कोणी बोलायला पाहिजे.
इथे एक वाय बसलेली. भेटली.
याव का याव?
मारून टाक, अजिबात ठेवू नको तिला.